तुम्हाला माहिती आहे कॉलेजला आज बंक मारून काय केलं मी? तर आज एवढे आगमन आणि फेमस गणपती बाप्पाचे ठिकाणं फिरलोय ना, तर पण सॉरी मित्रांनो, आजचा व्लॉग थोडा वेगळाच आहे, समजून घ्या. आपल्याकडे फोनचा म्हणजे थोडासा प्रॉब्लेम आहे, तर थोडासा म्हणजे खूपच आहे, तर समजून घ्या. आता व्लॉगला सुरुवात करूया असंच. हा, नमस्कार मित्रांनो, मी TANISH RAHATE तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर गेलो कॉलेजवरून बंक मारून डायरेक्ट माटुंगा रोडला, माटुंगा रोडवरून ट्रेन पकडली आणि गेलो प्रभादेवीला. एवढ्या तपती गरम म्हणजे गरम एवढा होत होता ना, तर मग चालत चालत 10 ते 15 मिनिटांचं, सॉरी अर्ध्या तासाचं वॉकिंग डिस्टन्सवरतीच परेल वर्कशॉप आहे आणि तिकडे एका गणपतीचं आगमन होत होतं. म्हणजे सगळे 10-15 मिनटं म्हणजे तिथे थांबलो, आगमन बघितलं, एक नंबर आगमन सोहळा होता. आणि मग नंतरला परत आपली वाट तुर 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 चिंचपोकळीच्या साईडला जायत होती. आणि तिकडे जाताना अमन दहीगावकर भेटला आम्हाला फुटपाथवरती, तर त्याच्यासोबत आम्ही फोटो वगैरे काढले आणि परत आम्ही आमच्या रस्त्याला चालू पडलो. मला हा जसा हा ब्रिजची लाईन दिसली ना, तसा बाई वाईब वेगळीच यायला लागली मला, म्हणजे एकदम असा गणपती वगैरे येणार असं या टाईपचं झालं. आणि सगळे मित्र वगैरे खुश होते, सगळे मित्र वगैरे. आणि मग नंतरला गेलो, भरपूर गणपती बाप्पा आपले आगमन चालूच होते, चालूच होते, रस्त्याला रस्त्याला चालूच होते. आणि मग चालत चालत पुढे गेलो आणि एका वर्कशॉपचा गेट पण उघडला, म्हणजे उघडतच होता आणि गणपती बाप्पाचं आगमन सुद्धा झालं. भाई मस्तपैकी अशी एक मूर्ती होती. आणि लगेचच आम्हाला पोलीस काका, दादा बिदा सगळ्यांना हाकून लावायला लागले, अरे बाजूला व्हा, बाजूला व्हा. मग आम्ही सगळ्यांना धावत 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 हा गेलो तिकडे, सगळ्यांना हाक लावलं, सगळ्यांना रस्त्यावरून, म्हणजे गर्दी कमी करत होते. आणि मग गणसंकुलला गेलो. गणसंकुलमध्ये पण एक आगमन होता, पण गणपती बाहेर काढण्यातच म्हणजे खूप वेळ होता. तर मग आम्ही सुद्धा सटकलो आणि मग मुंबईचा राजाचा गेट दिसला मला, मग दिसला लालबागच्या राजाचा, मग क्राऊड दिसायला लागला चिंतामणीचा. आणि मग नंतर पुढे गेलो, गर्दी भाई एवढी एवढी गर्दी, रिटर्न अर्धा फिरून आलो. जोगेश्वरी बीट्सवाल्यांना वगैरे बघितलं भाई, फिरलो आणि परत आत गर्दीत गेलो, गर्दीत गेलो, गर्दीत गेलो, कंटाळा यायला लागला. आईशपथ बोललो जाऊ दे आता मंडपात जाऊया. मग सगळं फिरत फिरत गेलो मंडपात. मंडपात जय जवानवाले वगैरे सगळे होते. आणि मग सोनू मोनू बीट्सचा सेटअप लागलेला, डेकोरेशन अजून चालू होतं. आणि मग दुसऱ्या साईडून गेलो ब्रिजवरती एका फिरत फिरत चिंतामणीचं आगमन बघायला. तर आगमन पुढ्यातच चिंतामणीची मूर्ती बाप्पाची आपली पुढ्यातच होती. मग लगेच फुटपाथने गेलो, फोटो बिटो काढले, व्हिडिओ बिडिओ काढले, थोडा वेळ थांबलो, टाईम स्पेंड केला बाप्पासोबत. आणि मग नंतरला घरी जायचा प्लॅन होता, मग निघालो घरी जायला. आणि मग तरी पण नंतर बोलले, तो मित्र होता एक तिकडचा, तर तो बोलला काले चौकीचा महागणपती बघूया काय. आणि मग आम्ही पण बोललो मग हो. मग तो बोलला, घेऊन गेला आम्हाला आणि तिकडे गेलो, महागणपतीला बघितलं, डेकोरेशन वगैरे वगैरे आम्हाला म्हणजे मी ओळखीचं होतं, तर मग बघितलं, पण सिक्रेट आहे ते. आणि मग फुल फुल मज्जा आली आणि घरी जायला नाही का मग हे उसाचा रस घेतला. घरी जातच होतो तेवढ्यात दोन गणपतीचे आगमन बघितले. एक म्हणजे रंगारी बदक चालचा गणपती, मस्त मूर्ती होती रे एकदम, म्हणजे मला तर आवडली, एकदम मस्त होती. आणि मग निघालो डायरेक्ट घरी जायला. मग चिंचपोकळीवरून दादर पकडली, दादरला आलो आणि मग आलो घरी. तर असा होता हा आजचा व्लॉग. जर व्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाकी काय नाही, फोनचा प्रॉब्लेम असल्यामुळे हा व्लॉग जरा वेगळा आहे, समजून घ्या. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
वंदितो तुझला.